नमस्कार, आज मी तुम्हाला जागतिक महिला दिन या विषयावर 10 ओळींचे निबंध सांगणार आहे. जागतिक महिला दिन 10 ओळी निबंध. जागतिक महिला दिन दरवर्षी 8 मार्च रोजी साजरा केला जातो. हा दिवस महिलांच्या सन्मानासाठी आणि त्यांच्या हक्कांबद्दल जागृती करण्यासाठी महत्त्वाचा आहे. 1911 साली पहिल्यांदा महिला दिन साजरा करण्यात आला होता. समाज, कुटुंब, शिक्षण, विज्ञान, राजकारण, अर्थव्यवस्था आणि विविध क्षेत्रांमध्ये महिलांचे योगदान अनमोल आहे. महिलांना शिक्षण, रोजगार, आरोग्य आणि राजकीय हक्क समान मिळावे यासाठी हा दिवस प्रोत्साहन देतो. महिलांना सक्षम करण्यासाठी शिक्षण, आर्थिक स्वावलंबन, सुरक्षितता आणि आत्मनिर्भरता आवश्यक आहे. अजूनही अनेक महिला लैंगिक भेदभाव, घरगुती हिंसा, असमान वेतन, बालविवाह आणि शिक्षणाच्या संधीच्या कमतरतेचा सामना करत आहेत. सावित्रीबाई फुले, झाशीची राणी लक्ष्मीबाई, कल्पना चावला, इंदिरा गांधी यासारख्या महिलांनी समाजात मोठा ठसा उमटवला आहे. हा दिवस महिलांच्या कर्तृत्वाचा सन्मान करण्याचा आणि त्यांना प्रोत्साहन देण्याचा आहे.
एक शिक्षित स्त्री संपूर्ण कुटुंब घडवते, म्हणून महिलांचे सशक्तीकरण म्हणजे संपूर्ण समाजाचा विकास. आपण सर्वजण समानतेसाठी कार्य करूया आणि महिलांचा गौरव वाढवूया. जय हिंद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनल winning speech no.1ला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.